नमस्कार मित्रांनो, युवा शेतकरी उद्योजक या यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण कालच्या भागामध्ये हळदीचं तण व्यवस्थापन कशा प्रकारे करतो केलं जातं याबद्दल व्हिडिओ बनवला होता. आता आज आपण काय करणार आहे की हळदीचं नियोजन कसं असलं पाहिजे, म्हणजे सुरुवातीपासून ते काढणीपर्यंत आपलं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे हे आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक भागामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला काय करायचं की बरेच शेतकरी काय करतात, हळद लागवड करताना मुळात पायात चुकतो आपला, म्हणजे काय की सुरुवातीला दुर्लक्ष करतात आणि नंतर मग आपण उत्पन्नाची अपेक्षा करतो, पण त्या प्रमाणात आपल्याला उत्पन्न होत नाही. त्याचे काहीतरी बेसिक कारणं असतात. सुरुवातीला काय करायचं आहे की आपलं शेत कसं आहे, म्हणजे मध्यम व निचरा होणारं जर शेत असेल किंवा जमीन असेल तर ते फारच चांगलं, जर नसेल तरी काय हरकत नाही, असलं तर चांगलंच आहे. अशा जमिनीमध्ये हळद लागवड जर केली तर तुम्हाला अपेक्षित उत्पन्नापेक्षाही जास्त उत्पन्न येऊ शकते. सुरुवातीला काय करायचं की खोल नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. आपलं शेत हे पूर्ण नांगरणी करून घ्यायचं चांगल्या खोल पद्धतीने आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये रोटावेटर मारायचं. आणि जे शेतकऱ्याकडे शेणखत आहे, आपण नांगरणी केल्यानंतर ज्यावेळेस रोटावेटर करायचं त्याच्या अगोदर तुम्ही शेणखत पसरवू शकता, म्हणजे फेकू शकता. आणि शेणखत फेकल्यानंतर काय करायचं की रोटावेटर केल्यानंतर ते पूर्ण शेणखत एकदम कुजलेलं हे होऊ शकतं, म्हणजे पूर्ण त्यामध्ये फैलू शकतं. आणि फैलल्यानंतर काय झालं की आपण बेड पाडायचे. आता दोन बेडमधलं अंतर किती असावं की दोन बेडच्या आता मधोमध असं चार फुटाचं अंतर असलं पाहिजे. तुमच्या या बेडच्या याच्यामधलं चार फुटाचं अंतर, म्हणजे बेडच्या मध्यभागापासून ते या बेडच्या मध्यभागामध्ये हे चार फुटाचं अंतर, साधारणतः दोन अडीच फुटाची तुमची सरी असली पाहिजे, जेणेकरून हवा खेळती राहील आणि तुम्हाला अंतर्गत मशागत मशागत करण्यासाठी सोपं जाईल. तेव्हा त्या बेड पाडले, बेड पाडल्यानंतर काय करायचं की हळद लागवड करताना बुरशीनाशक हळदीला लावणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बुरशीनाशक तुम्ही जर हळदीला लावलं तर तुमचे जी पुढं भविष्यात उद्भवणाऱ्या समस्या आहेत, जसं कणसड असेल किंवा बुरशी लागून ते हळद हळकुंड खराब होणं किंवा हळद पतली होणं, ह्या गोष्टी तुम्ही टाळू शकता आणि व्यवस्थित उत्पन्न घेऊ शकता. तर काय झालं की बेड पाडणे, बेड पाडल्यानंतर काय की तुमच्याकडे जर सिंगल सुपर फॉस्फेट पेरताना जर तुम्ही टाकलं एकरी तीन बॅग, तर काय होते की जमिनीचा जो भुसभुशीतपणा आहे तो कायम राहतो आणि शेणखत <coughs> त्याला जोडीला असतं. म्हणजे एकरी आता सगळ्यात महत्त्वाचं की शेणखत किती टाकायचं, एकरी एक तुमच्याकडे जर जास्त नसेल तर एक चार पाच ट्रॉली जर शेणखत असलं तर भरपूर झालं, म्हणजे पाच एक ट्रॉली तुम्ही एकरी टाकू शकता. म्हणजे त्यामुळे काय होतं की केवळ आणि केवळ रासायनिक खताचा उपयोग करून तुम्ही उत्पन्न वाढवू शकत नाही. हे माझ्या अनुभवातून सांगतो की मी दोन वर्ष त्याच्यावर प्रयोग केला आणि त्याच्यानंतर आपलं लक्षात आलं की ज्यावेळेस तुम्ही उत्पन्न जर घ्यायचं असेल तुम्हाला शेणखताची खूप गरज आहे, तर एकरी चार ते पाच ट्रॉली शेणखत कुजलेलं टाकायचं. त्यानंतर ते बेडची प्रक्रिया आपण पूर्ण केली, बेड पाडणे. आता बेड हळद लागवड करताना तुम्ही कोणतं खत पेरावं, तर साधारणतः सिंगल सुपर फॉस्फेट तुम्ही टाकू शकता, दुसरं कोणतंही खत टाकायचं नाही. ज्या वेळेस समजा तुमची हळद आता ज्यावेळेस निघाली, अशी दोन पानावर आली, अशी दोन पानावर आली, त्यानंतर तुम्ही त्या हळदीला बेसल डोस देऊ शकता. तर बेसल डोस स्टॉप. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न येतात की हळद लागवड नेमकी कधी करावी, मेच्या शेवटी करावी का जूनमध्ये करावी. तर प्रत्येक शेतकऱ्यांना माझं वैयक्तिक सांगणं आहे की तुमच्याकडे जर पुरेसं पाऊ पाणी असेल विहिरीचं किंवा तुमच्याकडे सोर्स असेल काहीतरी की व आपण तेवढ्या जेवढी आपली हळद लागवड आहे तेवढी आपण अत्यंत म्हणजे व्यवस्थित त्याला पाणी पुरवू शकतो. अशा वेळेस अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, मेच्या शेवटी वीस ते तीस मेपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. आणि कारण की काय होते की जास्त टेम्परेचरमध्ये सुद्धा हळद लागवड जर केली तर त्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं, म्हणजे उत्पन्नात घट होऊ शकते. काय होते की लागवड आपण घाई करतो आणि लागवड करून टाकतो हळदीची, तर अशा वेळेस जर तुमच्याकडे पाऊस नसेल किंवा पाणी नसेल तर काय होते की हळकुंड जमिनीमध्ये उष्णता असल्यामुळं चिंबून जाऊ शकतात, पूर्णतः काहीतरी खराब होऊ शकतात किंवा बुरशी लागू शकते. तर मी शेतकऱ्यांना सांगतो की की तुम्ही व्यवस्थित जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस होऊ द्यायचा, तोपर्यंत जमीन आपली व्यवस्थित तयार करून घ्यायची आणि हळद लागवड करण्यापूर्वी एक बुरशीनाशक तुम्ही त्याला लावू शकता. किंवा मी आता माझ्या हळदीला अपसायटी लावलं होतं, तर अपसायटीमुळे काय होतं की तुमचं हळद एकदम हे बघा स्टंप अशी एकदम व्यवस्थित उगवण क्षमता एकदम चांगली निघते, एकदम स्टंप असा जाड निघतो. तुमची ह्या स्टंप तुमचं जर जाड असेल तर उत्पन्नात तुमची ब म्हणजे उत्पन्न तुमचं वाढवू शकतं. तर त्यामुळे मी शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की तुम्ही व्यवस्थित त्याला बुरशीनाशक किंवा अपसायटी वगैरे त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन लावू शकता. त्यामुळे हळद एक सारखी निघते, पुन्हा उगवण क्षमता बी सुद्धा चांगली होते. तर पुढचं आता बेसल डोस कधी द्यायचा हाही प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये येतो. तर मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही आपण बेसल डोस कशा पद्धतीने कितव्या दिवशी द्यायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपण जो दुसरा भाग आपण अपलोड करणार आहे त्यामध्ये तुम्ही बघा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून मलाही व्हिडिओ बनवण्याला बनवायला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.